बंधू थोडं वर चढ ना, चढता येतो ना.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
पण आता सगळीकडे होणारच आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. मनोजजी, तुमचं आमचं.
आशीर्वाद घेऊन सत्तेवर आलेले महायुती सरकार आणि राजकारणासाठी त्यांनी छत्रपतींचा कसा वापर केला त्याचं ज्वलंत उदाहरण मालवणमध्ये जो छत्रपतींचा घाई गडबडीने एक चोवीस वर्षाचा आपटे नामक तरुण, ज्याला कुठलंही पुतळे उभारण्याचं ज्ञान नाही, अशा एक लहान गेला ते काम देऊन आणि फक्त राजकारणासाठी मतांवर डोळा ठेवून, मी जबाबदारीने बोलतो की त्यांना छत्रपतीबद्दल प्रेम नाहीये, त्यांना छत्रपती समजलेलेच नाहीयेत. एकीकडे अन्याय अत्याचार करायचे, महाराष्ट्रभर लहान लेकी बाळींची इज्जत लुटली जाते, शेतकऱ्यांचे हाल करायचे आणि आम्ही कसे शिवभक्त आहोत हे दाखवण्यासाठी त्यांनी घाई गडबडीने जो पुतळा बनवायला दोन ते तीन वर्ष लागतायत तो अगदी तीन चार महिन्यामध्ये बनवून त्यांनी लावला. आणि आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी तो पुतळा, छत्रपतींचा पुतळा हा कोसळला. मी तर म्हणतो छत्रपतींचा पुतळा नाही कोसळला तर महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे. आणि हे पाप हे महायुती सरकारचं आहे. आणि एवढे करूनही थांबले नाहीयेत. त्यांच्यातलाच एक मंत्री दीपक केसरकर म्हणतोय की काहीतरी चांगलं होण्यासाठी अशा घटना घडत असतील. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, विजाही अधूनमधून चमकतात. माझं तर म्हणणं आहे, कधी वीज एखादी त्या केसरकरांवर पडेल आणि भविष्यात काहीतरी चांगलं होण्यासाठी केसरकर तुम्ही कुठेतरी असाल. आज महाविकास आघाडी आणि सगळे शिवप्रेमी इथे शिवतीर्थावर आम्ही एकत्र जमलेलो आहोत. या महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. यांनी अनेक आश्वासनं दिली आहेत, पण एक छत्रपतींच्या पावलावर पाऊल ठेवून त्याच्या कणाची सर या महायुती सरकारमध्ये नाहीये. आणि आम्ही सर्व महाविकास आघाडीचे घटक इथे शिवतीर्थावर या महायुतीचा भ्रष्ट सरकारचा, कारण यांनी त्या पुतळ्यामध्ये ही कमिशन खाल्लंय, कमिशन खाऊन आणि तो पुतळा उभा करण्याचा म्हणजे यांनी छत्रपतींनाही सोडलेलं नाहीये. असं हे भ्रष्ट सरकार, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
छत्रपती आम्हाला माफ करा. जो महाराष्ट्र, जो देश आणि सबंध जग तुमच्याकडे आदर्शानं पाहत आहे, महाराज साडेतीनशे वर्षापूर्वी तुम्ही निर्माण केलेले किल्ले आजही ऊन वाऱ्याशी स्पर्धा करत उभे आहेत आणि या हरामखोरांनी सहा महिन्यापूर्वी उभा केलेला तुमचा पुतळा ढसाढसा कोसळतो, यासारखं महाराष्ट्राचं दुर्दैव नाही. महाराज आम्हाला माफ करा. खरं म्हणजे आम्ही पुतळे तुटताना पाहिलेत, बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होताना पाहिले, अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना झाली, पण विकृत धर्मांध आणि जात्यांध लोकांनी ती विकृ विटंबना केली होती. आज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना केली आणि ते या सरकारने केली असं म्हणणं वावगं ठरू नये. या जात्यांधापेक्षा, या धर्मांधापेक्षा, त्या विकृतांपेक्षा तुम्ही विकृत आहात का? या राज्यामध्ये आपटे नावाची योजना सुरू आहे, ही भयंकर आहे. आणि दुसरी गोष्ट, ती कुठे आहे? फक्त ठाणे जिल्ह्यात आहे. हा आपटे तेवीस वर्षाचा, चोवीस वर्षाचा कार्टा. आणि मला वाईट याचं वाटतंय का तो कोणाच्या मतदारसंघात आहे? हे सगळी लिंक कोणा मग कशी मिळालं हो काम? अरे साधा आम्हाला दहा लाखाचं काम देताना त्या सोसायटीचा तुम्ही कागद बघताय, त्याची लायकी बघताय, त्याचं काम करेल, त्याला काय अनुभव आहे, सगळं मागवताय. तर इतकं मोठं काम करताना आपटेला ही सवलत कोणी दिली? ह्या आपटे नावाच्या तरुणाला, अरे मी बघितलं परवा परवा त्याची मुलाखत कुठल्या पेपरमध्ये आले, सनातन प्रभात.
अरे हे काय रॅकेट आहे? जातन धरलो. ही सगळी हरामखोरी, हे सगळे कॉन्ट्रॅक्ट वाटप, हे सगळे कमिशन खोरी. अरे छत्रपतींच्या नावाने जर कमिशन काढत असाल ना तर तुम्हाला सत्तेत बसण्याचा अधिकार नाहीये. काय बदल केलं तुम्ही नौदलाला? नौदल, अरे माझ्या देशातलं नौदल हे जगामध्ये छत्रपतींनी निर्माण केलं या देशातलं नौदल पहिल्यांदा. महाराजांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आणि जगाला सांगितलं की आणि गलबत तयार केली शत्रूला रोखण्यासाठी. त्या नौदलाला सुद्धा आज तुम्ही बदनाम करताय. अरे तुम्ही हात लावला ना ते तर त्याचं त्याचं वाटोळं झालं. तुम्ही राम मंदिराला हात लावला, चल गळायला लागलं मंदिर. तुम्ही संसदेला हात लावला, संसद गळते. तुम्ही ते तिकडे तो सरोवर वल्लभभाईंचा पुतळा आहे त्याची दुरावस्था आहे. अरे आमचा समृद्धी हरामखोराला तुम्ही खाल्लाय ना तो, त्याला ढिक त्याला मोठी मोठी भगदाडं पडले आहेत, पूल कोसळत आहेत, रस्ते कोसळत आहेत, कॉरिडॉर कोसळत आहेत. आणि तुम्ही अरे काय पद्धत आहे, सहा सात ज्याला तीन वर्ष लागतात आणि प्रचंड अनुभव लागतोय. कोणीतरी एक लिहिलं होतं की तो प्लास्टिकचा आहे का काय पुतळा, अशी परिस्थिती आहे त्या पुतळ्याची. तुम्हाला कळत नाही, एवढ्या वेगाने वारे वाहत आहेत. तर नेहरूंनी उभा केलेला पुतळा मुंबईला आज एक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाहीये, अनेक पुतळे आहेत. अरे रेल्वे आहे ना आपली, मुंबईची तर हवा खारी आहे ना, मग रेल्वे मधला कुठला गंज लागलाय? तुम्हाला क्वालिटी बघता येत नाही. तुमचं अख्खं डिपार्टमेंट काय करतंय? हे सगळी हरामखोरी भ्रष्टाचाराची जननी आहे. महाराज तुम्ही यांना माफ करणार नाहीयेत. महाराज आमच्या महापुरुषात तुम्हाला सांगतो, याचं एक षडयंत्र आहे, आपल्या महापुरुषांना बदनाम करायचं. आज आम्ही टिकून आहोत. अरे साडेतीनशे वर्ष ज्यांचा विचार आम्हाला स्फुल्लिंग देतो त्यांचा पुतळा पडला म्हणून महाराष्ट्र मरणार नाही. महाराष्ट्र ही मर्दांची भूमी आहे, ही नामर्दांची नाही. तुमच्या विरुद्ध लढण्यासाठी, तुमच्या ह्या अनैतिक आणि भ्रष्टाचारी कामासाठी ही जनता तुमच्यावर तुटून पडेल. अरे काय चाललंय तुम्हाला सगळ्यांना? अरे तो केसरकर काल बरोबर म्हणाला, साला तू म्हणतो काय अघटित घडेल, तू मरून बघ रे एकदा, तू मरून बघ, महाराष्ट्र सुधरेल, तो आमचं शिक्षण खातं सुधरेल. हे साले इतके बिंडोक मंत्री बनवलेत, काय साल्यानं म्हणजे बोलायला लाज वाटतंय का हे मंत्री आहेत या सगळ्यांचा आणि या घटनेचा. आज महाराष्ट्र आमच्या अस्मिता आहे छत्रपती, ज्याने अडीच तीन फुटाचा मूर्ती बनवली नाहीये, पुतळा बनवला नाही, त्याला इतका मोठा तुम्ही पुतळा बनवायचं काम देताय. तुमचा सगळ्यांचा धिक्कार करतो आणि महाराजांना सांगतो की महाराज महाराष्ट्राला क्षमा करा, शिवप्रेमींना क्षमा करा. अजूनही अजूनही बघा अनेक शिवप्रेमी पक्षात त्या पक्षात आहेत, फार पुळका येतो त्यांना, आम्ही मराठी आहोत, आम्ही शिवप्रेमी आहोत, सगळ्यात आपण मराठी आहोत, तो विषय नाहीये. पण असे म्हणणारे काही त्या पक्षातली मंडळी आज येत नाही. हे आंदोलन म्हणजे आंदोलन काय, कशासाठी आहे? हे झालेलं म्हणजे पक्षातच घडलं तर बंद. आता छत्रपतीचा पुतळा पडणाऱ्या व्हॉट्सअपला जे भाजपचे टिल्लू पिल्लू आहेत ना, आज बोलतच नाही, चार दिवस झाले. नाही तर हरामखोर कुठल्याही देशाच्या पातळीवर जो विषय आला ना, असे बोलतात ना की यांनाच पुरस्कार दिलेले, यांनाच पुरस्कृत केले पक्षाचे प्रवक्ते म्हणून. आज का बोलत नाहीत तुम्ही? हे सगळ्यांनी आज निषेधाला यायला हवं होतं. म्हणून महाराजांचा महाराज ही सार्वजनिक मालमत्ता आहे, एक खूप मोठी आपली अस्मिता आहे. आज या अस्मितेला जवळाला डंख लावला जातो, हात लावला जातो. आपण सगळ्यांनी म्हणजे ह्या सगळ्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि महाराष्ट्राची महाराजांची माफी मागतो. इतकं बोलून या सरकारचा तीव्र निषेध करून सरकारच्या मंत्र्यांनी आज राजीनामा दिला पाहिजे तो सार्वजनिक बांधकाम मंत्री. ही मागणी आपण सगळ्यांच्या वतीनं करूया. इथंच मी थांबतो.
की छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महाराष्ट्राची आन बान शान, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुमचं आमचं दैवत या छत्रपती शिवरायांच्या जो मालवण किल्ल्यावर त्यांच्या अस्वल पुतळ्याचा त्या ठिकाणी जो अवमान झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज आपण या ठिकाणी बघतोय की राज्य राजा कसा असावा तर त्याचं जगात नाव आहे तर छत्रपती शिवराय. राज्यकर्ता कसा असावा त्यांचं नाव आहे तर छत्रपती शिवराय. आणि ज्या छत्रपती शिवरायांच्या नावाने हे आताचं युतीचं सरकार, भाजप प्रणित सरकार जे राज्यात आणि देशात त्या ठिकाणी राज्यकारभार करतंय, त्या छत्रपतीच्या नावाचा उपयोग करतंय आणि त्या छत्रपतीचा त्यांचा सन्मान ठेवण्याचा जरासुद्धा लाज या सरकारला या ठिकाणी वाटली नाही. आणि म्हणून सर्वांनीच तिवरे साहेब असतील, मनोज विशे साहेब असतील, काँग्रेस सर असतील, यांनी या संदर्भात त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. एवढंच या ठिकाणी सांगेन की आज जो छत्रपती शिवरायांचा मालवण किल्ल्यावर जो आस्वादू पुतळा त्या ठिकाणी उभारला गेला, त्या पुतळ्याला जेमतेम सहा सात महिने झाले असतील. अहो, ब्रिटिश काळापासून ज्या वास्तू समुद्रकिनारी त्या ठिकाणी उभ्या आहेत, अजूनही दिमाखात त्या ठिकाणी उभ्या आहेत. परंतु हे सरकार हे भ्रष्टाचारी सरकार आहे. दहा रुपयाचं काम आणि पन्नास रुपयाचा टेंडर आणि त्याच्यातून मलाई कशी आम्हाला मिळेल हाच एकमेव उद्देश या सरकारचा होता. आणि म्हणून हे निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालंय. ती घटना घडल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशातील जो शिवप्रेमी आहे तो त्याचा निषेध नोंदवतो होता. आणि त्या जो अस्वल पुतळ्याचा ते त्या ठिकाणी अवमान झाला, जो पडला त्या ठिकाणी खाली कोसळला, त्या संदर्भात या सरकारचे तीन मंत्री विविध स्टेटमेंट करायला लागली. त्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय की नटबोल्ट गंजले म्हणून तो कोसळला.
देवेंद्र फडणवीस सांगतात की हवा जास्त होती आणि म्हणून तो पुतळा कोसळला. अहो, या समुद्र किनारी या ठिकाणी मोठमोठे आपली नारळाची झाड आहेत, एवढे हवे तो नारळ सुद्धा पडत नाही आणि छत्रपतींचा अस्वल पुतळा पुतळा कसा त्या ठिकाणी पडतो. या ठिकाणी या ठिकाणी तो शालेय शिक्षण मंत्री तो मास्तर या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केली की ते चांगल्यासाठी काहीतरी घडलं, म्हणून आता जनता तुमची वाट बघते, तुम्हाला पाड पाडून काहीतरी चांगलं घडेल आणि म्हणूनच या ठिकाणी आता तुमच्या पापाचा घडा या ठिकाणी भरलेला आहे. आणि म्हणून आज या घटनेचा निषेध आणि छत्रपती शिवरायांचा जो अवमान झालेला आहे त्याच्या त्याच्यासाठी आम्ही आज सर्वजण महाविकास आघाडीचे घटक म्हणून एकत्र येऊन राजाचा सन्मान करण्यासाठी आम्ही अभिषेक या ठिकाणी दुधाचा अभिषेक या ठिकाणी करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.